नमस्कार नमस्कार काय नाव तुमचं शुभम रांगराव पाट आणि राहणार राहणार हिरुडे तुम्हाला आता वय किती आहे सत्तावीस अच्छा तुम्ही आमच्या जी डी गुरु साहेबांच्या कडून कोणता प्रोडक्ट घेतला होता अँटॉक्स चहा घेतला होता अच्छा काय उद्देशाने घेतला होता कशासाठी घेतला होता माझं वजन भरपूर होत हा आणि सगळे चिडवायचे काय तुझं पोट केवढं दिसते बरं आणि तुझं म्हणजे सव्वीस सत्तावीस तू ते वजन कमी करायला आधी काय तुम्ही केले होते का प्रयोग प्रयोग म्हणजे काय फिरणं वगैरे ठेवलं पण काय मानवता फरक हो पडणार औषध वगैरे कुठलं वापरलं नव्हतं अजून अँटॉक्स टी तुम्ही चालू केला आणि घरचा चहा बंद केला घरचा चहा पूर्ण बंद केला ओके दुधाचा चहा वगैरे आता फच नाही साधारण किती दिवस झाले सहा महिने झाले सहा महिने तुम्ही कंटिन्यू टी वापरता कंटिन्यू बर असा खास मोठा कुठला व्यायाम किंवा असं फार मोठं डाएट असं काही नाही काही प्रकार नाही डायट म्हणजे लोक डाएटच्या नावाखाली म्हणजे उपाशीरा त्यातला काही प्रकार नाही कि, किरकोळ किरकोळ फक्त मला सरांनी चेंजेस सांगितले ओके म्हणजे सहज घडू शकतील असे चेंजेस किरकोळ चेंजेस आहे त्याच्यासोबत टी घेतला फक्त एक चहा बदलला तुम्ही तर काय फरक पडला माझं किलो वजन होतं अठ्याहत्तर पॉईंट एकोणऐंशी किलो वजन होतं आता पासष्ट पॉईंट चार आहे व्हेरी गुड आणि तुम्हाला जसं पाहिजे तसं सगळा फीडबॅक आहे पोट वगैरे जास्त होतं पोट जास्त होतं पूर्ण पण आता तुम्ही मला बघू शकता हा शर्ट मला बसत नव्हता हा शर्ट माझा एक दीड वर्षापूर्वीचा शर्ट आहे जो मी आता घालतो जर मोबाईलवरचा पण तुमचा फोटो दाखवा बघ तुम्ही जो स्वतः तयार केलेला आहे तुम्ही म्हणजे पहिलाही फोटो ठेवलेला आहे आणि आता झाल्यानंतर आफ्टर बिफोर दोन्ही आहे ज्या दिवशी मी चहाला दाखवा कॅमेऱ्यामध्ये ज्या दिवशी मी चहा सुरुवात केली दिवसाचा फोटो आहे हा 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 व्हेरी गुड आणि हा एक चार फोटो चार दिवस म्हणजे तुम्ही साधारणतः एक चार महिन्यानंतरचा आहे व्हेरी गुड आपल्या ग्रुपला फोटो पाठवून द्या आणि आता घरच्या सगळ्यांना हा टी वापरा माझ्या आईला कारण ओबीसीटी वाढल्यामुळे अनेक आजार होत असतात आणि ते आपल्याला जाणवत नाहीत रक्तामध्ये सुद्धा कोलेस्ट्रॉल वाढत असतं त्याच्यामुळे हार्ट अटॅकचं प्रमाण वाढत मला तरी मला धाप आता पूर्ण धाप कमी धाप लागायचं कारण कोलेस्ट्रॉल आहे मग कोलेस्ट्रॉल ही कमी झालेलं आहे आता चरबी ही वरची एक्स्टर्नल चरबी पण कमी झालेली आहे शांत तरी मला येत आता काही नाही तुला अँटॉक्स टीम तुम्हाला इंटरनलही बदल जाणवले वजनही कमी झालं घरी सगळ्यांनीही कंटिन्यू करा माझ्या आईला पण मी चालू केल्यापासून माझ्या आईचा सुद्धा फरक जाणवतो मी आता मी आधी स्वतःवर माझा प्रयोग केला म्हटलं आईचं वय आणि आईला मॅच होईल नाही बरोबर नव्हतं मी आधी माझा प्रयोग केला मला काही प्रॉब्लेम झाला मी आईला पण चालू केलं दोन महिने व्हेरी गुड आता तुम्ही आज इथं संस्थेची माहिती घेण्यासाठी आला होता माहितीही मिळाली आणि आता तुम्ही पी आर काम ही करण्यास सुरुवात करत आहात ओके आमच्याकडून तुम्हाला शुभेच्छा तुमच्या माध्यमातून जास्ती लोक व्यसनमुक्त आणि मधुमेहमुक्त व्हावेत धन्यवाद थँक्यू सर